नरडाणा बोरविहिरे रेल्वे मार्गातील शेतकऱ्यांना योग्य मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्यांचा निवडणुकीत मतदानावर टाकणार बहिष्कार. नरडाणा ते बोरविहीर रेल्वे मार्गात भूसंपादन झालेल्या शेतकऱ्यांच्या शासनाकडून जमिनीचा अत्यंत कमी मोबदला देण्यात आला असून येथील शेतकऱ्यांनी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला असून याबाबतचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आले आहे. धुळे तालुक्यातील बोरविहीर ते नरडाणा रेल्वे मार्गात भूसंपादित शेतकऱ्यांना या भूसंपादनाचा निवाडा घोषित करण्यात आला असून हा निवाडा घोषित झाल्यापासून ते आजपर्यंत या शेतकऱ्यांनी त्यातील बऱ्याच त्रुटी आणि चुका असल्याबाबत वेळोवेळी शासनाच्या निदर्शनास आणून दिल्या आहेत. या भूसंपादनाच्या मोबदल्याचा अधिकार हा केंद्र शासनाकडून राज्य सरकारला देण्यात आला आहे. मात्र अद्यापही या शेतकऱ्यांना अपेक्षित असलेला मोबदला देण्यात आलेला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला असून आज याबाबतचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आले आहे.
मी बोरवीर ते नरडाणा भूसंपादित शेतकरी. आमच्या बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्ग पन्नास किलोमीटरचा रेल्वे मार्गामध्ये जमीन भूसंपादित झालेली आहे. तेवीस नऊ दोन हजार तेवीसपासून आमच्या भूसंपादनाचा निवाडा जाहीर झाला. त्या दिवसापासून आम्ही सर्व शेतकरी त्या निवाड्यामध्ये ज्या चुक्या त्रुट्या होत्या त्या त्रुट्या व चुक्यांमुळे आम्ही संग म्हणजे त्या वेळोवेळी शासनाला व राज्य सरकारला निवेदन देऊन आमच्या निवाड्यावरच्या चुका त्रुट्या या दृष्टिकोन आम्हाला न्याय द्या. आम्ही न्याय देत मागत असताना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचं लोकसभाचे इलेक्शन झालं, दोन हजार पंचवीस सव्वीसचं विधानसभेचं इलेक्शन झालं, त्याच्यानंतर आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन होत आहे, तरी आम्हाला न्याय मिळत नसेल. आम्ही मुंबईपर्यंत पोहोचलो, महसूल मंत्र्यापर्यंत पोहोचलो. महसूल मंत्री साहेबांनी व पालकमंत्री साहेबांनी मीटिंग लावून कलेक्टर साहेबांना व प्रांत साहेबांना वेळोवेळी सूचना देऊनसुद्धा आम्हाला जर कधी आमच्या भूसंपादित गेलेल्या जमिनीचा मोबदला वेळेवर चांगल्या प्रकारे मिळत नसेल तर आम्ही होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनावर बहिष्कार टाकून आम्ही मतदानापासून वंचित राहणार, याची सर्वस्वी जबाबदारी राज्य सरकारची राहील. कारण आम्ही आ जर निवडून आलेले लोकप्रतिनिधी हे जर आमच्याकडे आमची दखल घेत नसेल तर आम्ही मतदान करायचं कसं? मतदान करून आमचा उपयोग काय? लोकांना लोकप्रतिनिधींना निवडून आमच्या सर्वसामान्य लोकांना जर न्याय मिळत नसेल तर आम्ही मतदान करून त्यांना निवडून देऊन आम्ही फार मोठी चुकी करतो असं आम्हाला शेतकऱ्यांना निर्देश निदर्शनामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही मतदानापासून वंचित राहणार आहोत. आम्ही मतदान करणार नाही आहोत. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही मतदान करणार नाहीत. हे सर्व शेतकरी बंधू करून आम्ही मी अनिल विश्राम पाटील आपणास राज्य सरकारला व प्रशासनाला कळू इच्छितो, सांगू इच्छितो.